गेलो आहोत, त्यामुळे जरा लक्ष देऊन ऐकावं अशी माझी विनंती आहे.
करा तुम्ही पण.
महिना होता सप्टेंबरचा, तारीख होती 23 ग. महिना होता सप्टेंबरचा, तारीख होती 23 ग. ज्यानं सारं वाहून नेलं त्याचं नाव होतं पाऊस ग, त्याचं नाव होतं पाऊस ग. ओल्या झाल्या भिंती साऱ्या, ओल्या झाल्या भिंती साऱ्या, भिजले सारे कॉलेज ग. ओल्या झाल्या भिंती साऱ्या, भिजले सारे कॉलेज ग. झाडे पाने वाहून गेले, भरून आले डोळे ग, माझे भरून आले डोळे ग. कारण ज्यानं सारं वाहून नेलं त्याचं नाव होतं पाऊस ग. ऑफिसच्या रेकॉर्डची विल्हेवाट लावता लावता, ऑफिसच्या रेकॉर्डची विल्हेवाट लावता लावता आम्हीच झालो हमाल ग, आम्हीच झालो हमाल ग. तरीही एकजुटीने काम करून केली आम्ही धमाल ग, केली आम्ही धमाल ग. कारण ज्यानं सारं वाहून नेलं त्याचं नाव होतं पाऊस ग, त्याचं नाव होतं पाऊस ग. निसर्गाची कमाल ऐका, 4 दिवसात ऊन तापलं. निसर्गाची कमाल ऐका, 4 दिवसात ऊन तपलं. कंबर कसून महिनाभर रेकॉर्ड सारा वाळवला ग, कंबर कसून महिनाभर रेकॉर्ड सारा वाळवला ग. कारण ज्यानं सारं वाहून नेलं त्याचं नाव होतं पाऊस ग, त्याचं नाव होतं पाऊस. सलाम त्या रवी सूर्याला, त्यानं केले उपकार ग.
सलाम त्या रवी सूर्याला, त्यानं केले उपकार ग. कडक उन्हात दिसत होतं मला माझ्या कॉलेजचं नशीब ग, मला माझ्या कॉलेजचं नशीब ग. कारण ज्यानं सारं वाहून नेलं त्याचं नावच होतं पाऊस ग. निसर्ग आम्हा शिकवून गेला, काळोखानंतर येते सोनेरी पहाट ग. निसर्ग आम्हा शिकवून गेला, काळोखानंतर येते सोनेरी पहाट ग. वाहून गेले असले सारे तरी हिम्मत राखून ठेव ग, हिम्मत राखून ठेव ग. नवा दिवस नवी पहाट, नवी माझा उत्साह ग. नवा दिवस नवी पहाट, नवा माझा उत्साह ग. आजही मी काम करते जिद्दीने, त्याच ओसरल्या जागेत ग, त्याच ओसरल्या जागेत ग. परत त्याची चाहूल येता श्वास भरून येतो ग. परत त्याची चाहूल येता माझा श्वास भरून येतो ग. कारण ज्यानं सारं वाहून नेलं त्याचं नाव होतं पाऊस ग, त्याचं नाव होतं पाऊस ग. म्हणूनच परमेश्वर म्हणतो, परिवर्तन हा निसर्गाचा नियम ग. म्हणूनच परमेश्वर म्हणतो, परिवर्तन हा निसर्गाचा नियम ग. ज्याला तुम्ही अंत समजता तिथेच आहे जीवन ग, तिथेच आहे जीवन ग. धन्यवाद. एवढ्या आनंदाने तुम्ही माझी कविता ऐकली त्याबद्दल. मला माझ्या वेदना तुम्हा लोकांपर्यंत पोहोचवायच्या होत्या. आपण सगळेजण या स्टेजवरनं गेलेले आहे, तर मी म्हटलं कोणाला.
ती वसुंधरा. ब्रह्माच्या त्या निर्मितीची मानवाने घालविली सगळी रया, मानवाने घालविली सगळी रया. मायेने ती भरवी घास, विसावण्यास निवास, संतत बरसती वर्षाधारा मानवाच्या जलपानास. परोपकारी ह्या मातेवर द्वापार युगी झाले अत्याचार. परोपकारी ह्या मातेवर द्वापार युगी झाले अत्याचार. वाचविण्यास भूमातेला श्रीकृष्ण घेई मग अवतार. द्वापार युगाची ही कथा, द्वापार युगाची ही कथा, तर मग कलियुगाची काय असावी व्यथा. द्वापार युगाची ही कथा, तर मग कलियुगाची काय असावी व्यथा. मानवाच्या क्रूरतेची व्यभिचाराची ती शोकगाथा. कितीही झाले अत्याचार, वने संपविली अपार, मानवाने क्रूरतेची मग कुठे सोडली ती नाळ. तरीही ती आज जगते, तरीही ती आज जगते, लेकरांना आपल्या भरभरून देते. स्त्री जन्माची कहाणी काय इथूनच सुरू होते?
युगानुयुगे गेली तरी ती सबला का होऊ शकली नाही? युगानुयुगे गेली तरी ती सबला का होऊ शकली नाही? अत्याचार सहन करूनही ती प्रत्युत्तर का देऊ शकली नाही? दोघींचीही व्यथा ती सारखीच, दोघींचीही व्यथा ती सारखीच, हनन होऊनी पुन्हा बहरती, मायेपासून कधी न ढळती, सदा आदरे मान झुकविती. दोघींच्याही संरक्षणाची, दोघींच्याही संरक्षणाची, दोघींच्याही संवर्धनाची कास आपल्याला धरायलाच हवी. कथा आणि व्यथा आपणच या स्त्रीची, कथा आणि व्यथा आपणच या स्त्री जन्माची आणि या भूमातेची आपणच बदलायला हवी, आपणच बदलायला हवी. धन्यवाद.
बोल रसाळ, भाषा सहज, सुंदर आणि लडीवाळ. मराठी भाषेचा आम्हा सदा आहे गर्व. मराठी भाषेचा आम्हा सदा आहे गर्व. चला मराठी भाषा गौरव दिन साजरा करूया सर्व. मराठी भाषेला आपण आई, माय संबोधत असतो, अर्थात आपण तिचे पुत्र किंवा पुत्री आहोत. आज बऱ्याच जणांना मराठी भाषा गौरव दिवस काय आहे याची साधी कल्पना देखील नसते, परंतु आज या माय माऊलीला.